आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा शिरा बनवणार नाही असं होणारच नाही. नमस्कार, मी मानसी, माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय मँगो शिरा म्हणजेच आंब्याचा शिरा. अगदी रसरशीत आणि दाणेदार असा हा शिरा आपला तयार होतो, पण तोही कमी तुपामध्ये. अर्ध्या वाटी तुपामध्ये आपण हा शिरा तयार करणार आहोत, पण चवीला तितकाच भारी हा तयार होतो. कसा केला पटकन पाहूयात. इथे एका पातेल्यामध्ये मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता याच वाटीने मी सगळं प्रमाण मोजून घेणार आहे. तर हीच वाटी वापरून आता मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेते. तर इथे समप्रमाण घेतलेलं आहे मी दूध आणि पाण्याचं. आता यामध्ये आठ ते दहा केशराच्या काड्या घालून घेते मी आणि या दुधाला आपल्याला फक्त एक उकळी आणायची आहे, दूध आटवायचं नाही. उकळी आली की गॅस लागलीच बंद करून घ्यायचा. तर इथे दुधाला उकळी येईपर्यंत आपण आपलं बाकीचं साहित्य पाहूया. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. रवा मी जाडा रवा यूज करते इथे. आता एका कढईमध्ये मी सगळं तूप घालून घेते. फक्त दोन चमचे तूप मी इथे ठेवलेलं आहे, ते शेवटी आपण वापरणार आहोत. तर इथे आता तूप गरम होऊ द्यायचं. छान तूप गरम झालं पाहिजे. तूप गरम झालं की यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेते. तर इथे काजू आणि बेदाणे घातलेत मी. त्याचबरोबर माझ्याकडे बदामाचा क्रश आहे म्हणजे पावडर आहे, ती मी घालून घेतलेली आहे. आणि अगदी अर्ध्या मिनिटभरासाठी मी इथे तुपावर परतवलं आहे आणि लागलीच मी त्यावर रवा देखील घालून घेते. आता रवा आणि ड्रायफ्रूट्स एकसाथ इथे मी परतवणार आहे तुपावर. ड्रायफ्रूट्स मी वेगळे तळून बाजूला काढलेले नाही आहेत, हे या रव्यासोबतच छान असे परतवून निघतात. तर आता आपल्याला रव्याचा रंग बदलेपर्यंत आणि खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एकीकडे दुधाला उकळी आले, मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण दूध थंड होऊ द्यायचं नाही. आता रवा छान आपल्याला तुपावर परतवून घ्यायचा मस्त अगदी. तर इथे आता तुम्ही बघू शकताय हलकं हलकं तूप इथे सोडायला लागलेला आहे रवा आपला. तर हे बघा, तूप छान सुटलेलं आहे, म्हणजेच रवा आपला मस्त इथे भाजला जातोय. शक्यतो जाड रवाच वापरायचा, बारीक रव्याने पूर्ण गोळा होतो शिऱ्याचा, त्यामुळे जाडा रवा शक्यतो वापरायचा, म्हणजे तो छान दाणेदार असा शिरा आपला तयार होतो. तर हे बघा, मस्त ड्रायफ्रूट्स आणि रवा इथे भाजला गेला आहे. आता यामध्ये मी मँगो प्युरी म्हणजेच आंब्याचा रस घालून घेते इथे मी. तर इथे मी एक वाटी रव्याला पाऊण वाटी आंब्याचा रस घेतला होता. आता इथे हे एकजीव करून घेऊयात व्यवस्थित अगदी.
पाऊण वाटी आंब्याचा रस पुरेसा आहे एक वाटी रव्याला. किती सुरेख रंग आलाय बघा, लाग लगेचच आपण आंब्याची प्युरी घातल्या घातल्या इथे छान असा रंग आलेला आहे आणि मस्त ॲब्झॉर्ब झालेला आहे रव्यामध्ये ते. तर इथे आता मिनिटभरासाठी मी परतवून घेते आणि आता लगेचच आपल्याला यावर जे आपले उकळी आलेलं दूध आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता इथे मी छान परतवून घेतलेलं आहे आणि दूध घालून घेते. तर दूध घालताना काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण रवा आपला गरम असतो, तूप आणि रवा, तर ते फसफसून आपल्या अंगावर उडू शकतं. त्यामुळे थोडं लांब उभं राहून हळूहळू दूध इथे घालून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे सगळं दूध मी घालून घेते आणि हे सगळं दूध आपल्याला इथे घालावं लागणार आहे. एक वाटी रव्याला दोन वाटी आपलं जे समप्रमाण आपण घेतलेलं दूध आणि पाण्याचं ते सगळं इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करूयात, एकजीव करून घेऊयात. काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर ह्या बघा इथे मी गुठळ्या अशा मोडून घेते आणि मस्त असं एकजीव करून घेते मिश्रण. इथे दूधसुद्धा आपलं छान ॲब्झॉर्ब होत आहे, रवा शोषून घेतोय दूध. आणि आता रवा शिजवून घेण्यासाठी आपल्याला इथे चार ते पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून रवा छान शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी मऊसूत असा आपला इथे शिरा तयार होतो. तर आता मिक्स करून घेतलं आहे मी, छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवते आणि पाच मिनिटांसाठी याला आपण शिजू द्यायचं. तर पाच मिनिटांनी आपण बघूया मस्त असा शिरा आपला इथे भाजला गेलाय रवा आणि छान असं मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर साखर इथे मी अर्धी वाटी साखर वापरते, कारण आंबा खूप गोड होता. आंब्याचा गोडवा जर का कमी असेल तर इथे पाऊण वाटी साखर आपल्याला वापरावी लागणार आहे. एक वाटी रव्याला इथे मी अर्धी वाटी साखर वापरत आहे, कारण आंबा गोड होता. तर हे मात्र लक्षात ठेवायचं आहे, जर का आंबा गोड नसेल तर पाऊण वाटी साखर आपल्याला लागणार आहे. आता इथे साखर आणि रवा एकजीव करून घेते मी. हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आता जसजशी साखर वितळायला लागेल तसतसं आपलं मिश्रण जे आहे ते थोडंसं सैलसर वाटेल, पण घाबरण्याची काहीच गरज नाही, ते पूर्णपणे नंतर आळून येतं मिश्रण सगळं. तर इथे आता साखर आणि रवा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला आणि पुन्हा साखर अगदी पूर्णपणे वितळण्यासाठी इथे अगदी दोन मिनिटांसाठी फक्त मी झाकण ठेवते वर. आणि इथे किती सुरेख रंग आलेला आहे बघा, कारण आपण केशराच्या काड्या देखील घातलेल्या दुधामध्ये आणि मँगोचा जो आपला ओरिजिनल कलर आहे तो इथे कोणताही आर्टिफिशियल कलर आपल्याला वापरावा लागणार नाही आहे.
ओरिजिनलच कलर अगदी छान इथे आलेला आहे. तर हे बघा, दोन मिनिटांनी मस्त असं इथे रसरशीत शिरा आपला तयार झाला आहे. आता इथे सगळ्यात शेवटी महत्त्वाचा घटक म्हणजे वेलची पूड आणि जायफळ. तर इथे मी ही वेलची पूड आणि जायफळची पावडर नेहमी करून ठेवते एकत्र. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, नसेल पाहिलात तर पाहून घ्या. तर इथे आता एकजीव केलं आहे, सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता जे आपण तूप बाजूला ठेवलेलं ते यावर सगळ्यात शेवटी घालून घ्यायचं तूप. याने ना आपल्या शिऱ्याला एक छान अशी चमक येते आणि चवीमध्ये सुद्धा खूपसा फरक पडतो, खूप छान अशी चव येते या शिऱ्याला. तर हे बघा किती रसरशीत असा शिरा आपला तयार झालेला आहे. मला खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल, तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.